man खटावच्या प्रांताधिकाऱ्यांनी मानवी हक्क आयोगाच्या आदेशाला दाखवली केराची टोपली. man तालुक्यातील Dahiwadi येथील विकासनगरमध्ये खाजगी व्यक्तीने भिंत बांधून अतिक्रमण केलंय. त्या व्यक्तीच्या विरोधात स्थानिक रहिवाशांनी मानवी हक्क आयोगाकडे तक्रार दाखल केली होती. त्या संदर्भात आयोगानं man खटावच्या प्रांताधिकारी यांना 3 महिन्यात अतिक्रमण काढून तेथील नागरिकांना सुविधा उपलब्ध करून द्याव्यात असा आदेश दिला होता. त्या आदेशाला प्रांताधिकारी यांनी केराची टोपली दाखवली आहे. त्या संदर्भात नागरिकांनी उपोषणाचा इशारा दिलाय. पाहुयात या संदर्भातील सविस्तर बातमी. Dahiwadi येथील विकासनगरमधील सर्वे नंबर 513 मध्ये मागासवर्गीय भूमिहीन शेतमजुरांना घरकुले मंजूर झालेत. लोक येथे राहत आहेत. विकासनगर येथील 100 गुंठे जागेत शासनानं मागासवर्गीय भूमिहीन शेतमजुरांना घरकुल बांधून दिले. परंतु 2000 साली भूमी अभिलेख व महसूल अधिकाऱ्यांनी तो नकाशा बदलून 100 गुंठे जागेमधील 86 गुंठे जागा वापरण्यास ठेवली व उर्वरित 14 गुंठे जागेची तफावत निर्माण झाली. तरी सध्या त्या 14 गुंठे जागेत खाजगी व्यक्तीने भिंत बांधून अतिक्रमण केलंय.
आमचं जवळजवळ 1982-83ला घरं बांधून दिली ते शासनाने आणि घरं बांधून 2000 रुपये त्यांनी बांधून दिलं, त्यांनीच केलं होतं. आणि आपले 1987ला नकाशा जो तयार झाला तो नकाशा 2000ला चेंज झाला आणि त्यावेळेस 100 गुंठ जागा होती, त्यावेळेस 2000ला चेंज होऊन 86 गुंठ जागा राहिली आणि 14 गुंठे जागा म्हणजे कुठे गेली शासनाला पण माहीत नाही आणि आम्हाला पण माहीत नाही, असं झालं. शासन म्हणते आम्हाला माहीत नाही. भूमी अभिलेखाला आम्ही वारंवार 2017 पासून तक्रार देऊन सगळं निवेदन उपोषण वगैरे सगळं केले आम्ही, पण काही सुद्धा काही मिळालं नाही. शेवट आम्ही मानवी हक्क आयोगाकडे गेलो. 2021ला माझी केस तिथे अटेंड केली आणि मानवी हक्काने मला आता 2024 मध्ये निकाल दिलाय, अंमलबजावणी करणे, 100 गुंठ जागा त्यांची तयार करून देणे व सुविधा देणे, गटर वगैरे काय असेल ते त्यांची सुविधा नगरपंचायतींना ही त्यांनी सांगितलेले आहे. प्रांत मॅडम, कलेक्टर आणि महसूल आयुक्त यांना तिघांच्या नावावर ते हे केलेलं आहे, म्हणजे आदेश निघालेला आहे. म्हणजे 3 महिन्याची मुदत दिली त्यांना. 3 महिने मुदत होऊन आता जवळजवळ 10-12 दिवस झालेले आहेत आज, तरी काही कारवाई नाही. कारण ह्या प्रशासनमध्ये सगळे म्हणजे भूमी अभिलेख, तहसीलदार, प्रांत, कलेक्टर हे उडवाउडवीचीच उत्तरं देतात, अंमलबजावणी अजून काही नाही. तरी तात्काळ अंमलबजावणी होऊन आम्हाला न्याय मिळावा ही विनंती आहे.
दहिवडीमध्ये आम्ही राहतो 513मध्ये विकासनगर, मायणी रोडला, प्रांत कार्यालयाच्या शेजारी. आपल्याला 1987 साली देताना 100 गुंठ जागा दिलेली. तर त्याच्यानंतर त्यांनी 2001ला नकाशे फिरवून त्यातली 14 गुंठ जागा तफावत केली आणि प्रांतने ह्याने जे आपल्याला जे कागद दिलेले आहेत त्याच्यामध्ये ते स्वतःसुद्धा म्हणते की ह्याच्यामध्ये तफावत दाखवते, तफावत दाखवते, ते आम्ही मान्य करतो, पण ती जागा गेली कुठं?
आमची 14 गुंठ जागा आहे, पुढं रोडच्या साईडला 20 गुंठ जागा आहे. अशी तो प्रायव्हेट शेतकरी एवढी जागा वापरतो, हे लोक त्याच्यावर काहीच ऑब्जेक्शन घेत नाहीत, प्रांत मॅडम काहीच ऑब्जेक्शन घेत नाही. आणि आम्हाला जे 14 गुंठ जागा राहिलेली आहे त्याच्यामध्ये म्हणते आम्हाला असा प्रश्न केला की तुम्हाला कोणत्या प्रयोजनासाठी जागा पाहिजे, आणि ते आम्हाला कोर्टाचा निकाल दिला आहे आपल्या बाजूनं, त्याच्यामध्ये त्यांनी सगळं सांगितलं. 14 आर्थिक क्षेत्र कमी पडते ते त्यांना पूर्ण करून असे 100 गुंठे करून द्यायला कोर्टानं आदेश दिला आहे त्यांना, त्याचं यांनी पालन केलं नाही. आमची हेच विनंती आहे की अंमलबजावणी करून ते आमचं आम्हाला काढून द्यावं, बस एवढीच विनंती आहे.
त्रास होत आहे की ते पाणी जात नाही तिकडून, सगळं आहे का? आजारी माणसाचं कुठनं न्यायचं? मग एखादं मड पडलं तर येत आहे का त्यातनं न्यायला, इकडे हे आणायला? हा अडचण काय मग ते अडचणच झालंय की.
तुम्ही अधिकाऱ्यांकडे जायचं.
अधिकाऱ्यांकडे बी जाऊन आले, ते सगळं झालंय. अधिकारी काय दाद घेत नाही, ती इकडून हे करते. गरीबाचं कोण दाद घेत आहे का?
कोर्टात गेलता?
हा, कोर्टात बी जाऊन आले, ती सगळं पार मुंबईपर्यंत हायकोर्टाला गेले ते.
आवाज माणदेशाचा, माणदेशातील प्रत्येकाचा, माणदेश प्राईम. सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनचं बटन दाबा. धन्यवाद.